जाधव, राहणार सुकई, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. तुम्ही जे मी सांगतो, तुम्ही जे दिलं होतं हे मला 10 किलो बियाणं, 10 किलो बियाणं तुमचं आम्ही या शेतामध्ये लावलं, तर मला आज रोजी मी ते बियाणं आज काढलेलं आहे माल, तर मला याचा 10 किलोला किमान 4 क्विंटलचा ॲव्हरेज आलेला आहे.
हो. माल. म्हणजे 10 किलोला तुम्हाला किमान 4 किलोचा ॲव्हरेज आलाय.
4 क्विंटलचा. हो. मी याची पेरणी 5 नोव्हेंबरला घेतली होती.
याच्या मतलब अच्छा.
5 नोव्हेंबरला पेरणी घेतली, आज काढणी केली.
अच्छा.
याला 3 पाण्याच्या पाया दिल्या, 3 फवारणी केल्या आहे.
अच्छा. 3 फवारण्या झाल्या समजा त्या.
या 3 फवारण्या झाल्या.
आणि खताचे डोस वगैरे?
खताचा पेरती वेळेस एक सिंगल डोस दिला होता.
अच्छा. तर काकांचं म्हणणं आहे की त्यांना चण्याला 3 पाण्याच्या पाया दिल्या होत्या आणि 3 फवारण्या केल्या आणि एक खताचा डोस दिला. तर बघू शकता आपण क्वालिटी, चण्याची क्वालिटी बघू शकता. दाना पण टपोर आहे आणि एकसारखा दाना आहे बिलकुल, आणि चमकदार दाना आहे.
मी हे वेगळ्या यासाठीच काढलं का पुढच्या वर्षी मला परत पुन्हा याची पेरणी करायची आहे, म्हणून काही बियाणं आपल्या घरगुती असावं या निमित्तानं याला बाहेर काढलं आहे.
अच्छा. असा बा, म्हणजे पुढल्या वर्षी तुम्ही लावणार आहे chana.
हेच मी यूज करणार आहोत.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
बाकी शेतकऱ्यांना माझा जो अनुभव आहे, म्हणजे जनरली आता मला मी जे काही बियाणं वापरतो मला ते 8-9चा ॲव्हरेज येऊन राहिला.
हो. अच्छा.
त्याच्यात हे जर आपण 30 किलो एकरी पेरलं तर यानुसार 12चा ॲव्हरेज लागेल याचा.
म्हणजे
त्याच्यामुळे माझ्या अनुभवानुसार मी माझ्या मित्रपरिवाराला जे काही मला देता येईल तेवढं बियाणं देईल, मग बाकीचं आपण तर विकत घेऊच बॅगानुसार.
अच्छा. हो हो, बरोबर आहे. तर काकांचं म्हणणं असं आहे की ते पुढल्या वर्षी पण लावणार आहे आणि बाकी शेतकऱ्यांना पण सांगणार आहे की तुम्ही पण नक्की लावा. धन्यवाद.
धन्यवाद.